निवडणुकीच्या रणधुमाळी लागल्या, जिकडे तिकडे उन्हापेक्षा तपेल वातावरण जर म्हणसाल तर एकामेकाचे आरोप प्रत्यारोपाचं होत आहे. विशेष म्हणजे वेगवेगळे विचार झाले. भाऊ भाऊ, आज असा विषय झाला, एक मिनिट एक मिनिट, विषय असा झाला की बडनेराचे आमदार Ravi Rana यानं काय म्हटलं ऐकू जरासं.
आपल्या पदासाठी राजकारण करते, मला असं वाटते त्यावर मला जास्त बोलायची गरज नाही. ते देशाचे खूप मोठे नेते झालेले आहेत. त्यांचे वक्तव्य म्हणजे असं वाटते की बा ते
ठीक आहे, चला.
हा, तर त्याचं असं म्हणणं आहे की बच्चू भाऊ हे डोनाल्ड ट्रम्प होऊन बसल्यात. काय राजू, बच्चू भाऊ एकदम अचलपूर वॉशिंग्टन.
हा, तर हा आता 2 दिवस अगोदर पाया लागत नव्हता, 2 दिवसात भाषा बदलली. म्हणजे सरड्यापेक्षाही कठीण काम आहे.
गोष्ट अशी भाऊ, एक प्रश्न मला अजून असा आहे की जैल काय असते, म्या म्हणे चादरीवर खाली झोपा लागते, त्याच्यानंतर जेल मध्ये होते. तुमच्या एकूण गुन्हे किती आहेत? आणि दुसरा प्रश्न एक कॉमनच घेतो ना, म्हणजे बच्चू भाऊ रुग्णसेवक आणि दुसरा माणूस रक्तसेवक घेतला, याचं कॉम्बिनेशन विजयाची शाश्वती काय सांगते?
पण मला असं वाटतं का एकंदरीत ह्या अमरावतीकरांच्या सन्मानाचा अभिमानाचा विषय आहे आणि एका कार्यकर्त्याची निवडणूक आहे ज्यानं 40 वर्ष संघर्ष केलेला आहे, रक्तदानामध्ये असू दे, रुग्णसेवेमध्ये असू दे, आणि कधीही अशा प्रकारची लालची स्वभाव त्यांनी ठेवला नाही. अतिशय तुम्ही पाहिलं गणेश मंडळ, बरेच गणेश मंडळ गणपतीच्या काळात जेवण देतं, पण दिनेश भाऊचं गणेश मंडळ 12 महिने जेवण देत होतं रुग्णाचं. आणि त्यांचं हे पुण्यच आमच्या कामी येणार आहे, त्यांच्या वडिलाचं पुण्य आणि दिनेश भाऊची सेवा निश्चितच विजय झाल्याशिवाय राहणार.
भाऊ, काय राजू, तिकडे मेळघाटात साड्या वाटणं झालं, कमीत कमी आम्हाला शर्टाचा पीस तर द्या एखादा.
तुम्हाला माहित नाही, काही कारखान्यातल्या साड्या बेकार होतात, त्या गंजीभर गोडाऊन मध्ये पडल्या राहते आणि त्या पडलेल्या ते म्हणते बा तू घेऊन जाय, कारण त्याची इथं भारच आहे ते कारखान्यात. आणि मग जे असा मटेरियल आहे ते आम्ही वाटून टाकतो. पुढच्या वेळेस आम्ही तू म्हणशील तर तू त्या हातून वाटून टाकतो.
लोकसभा निवडणुकी लागल्या आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी प्रहार पक्षाचे सर्वेसर्वा बच्चू भाऊ याच्या आता विविध म्हणजे बैठकी चालू आहेत. आज प्रहार पक्षाच्या वतीनं प्रहार कार्यकर्त्यांची स्पेशल सिक्रेट अशी बैठक घेतली होती आणि त्याचे जरासे कान टोचले की येणारी निवडणूक आपली महत्वपूर्ण निवडणूक आहे, त्यासाठी बच्चू भाऊच्या माध्यमातून मोठ्या जोरात शोरात कार्यक्रम चालू आहे. लढत जबरदस्त होणार आहे. एका बाजूने विद्यमान खासदार, दुसऱ्या बाजूने आहेत ते आपले दर्यापूरचे आमदार बळवंतराव वानखडे आणि तिसऱ्या बाजूने अमरावतीचा ढाण्या वाघ दिनेश बुब, असे तीन खंदे चेहरे मैदान असल्यानं प्रत्येक राजकीय नेता आपला आणि आपल्या उमेदवाराची कशी सरशी होईल यासाठी रात्रंदिवस मेहनत करून राहिला. येणारा म्हणजे आजपासून 15 ते 20 दिवस निराज जांगळगुप्ता भल्ली मजा येणार आहे. म्हणजे साऱ्या बातम्या बंद, फक्त लोकसभेच्या बातम्या, आरोप प्रत्यारोप हे सारं पाहायला भेटेल. आणि काय म्हणते विश्वास, काय म्हणते तुमचा उमेदवार?
आमचा उमेदवार आरपार आहे ना हो, आरपार आहे ना, बघू ना.
तर याचं असं म्हणणं आहे की आम्हाला आमच्या उमेदवारावर 100% भरोसा आहे. येणारा कालखंड, येणारा उन्हाळ्याचा दिवस भल्ली मजा येणार आहे. लोक कूलरपेक्षाही गरम वातावरण सध्या आजूबाजूचं झालं आहे.